Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये उपवासासाठी लागणारी चौपट फुलणारी, तोंडात टाकताच विरघळणारी शाबू आणि बटाट्यापासूनची चकली एक वेगळ्या पद्धतीनं की जेणेकरून अशी ती कठीण होणार नाही, एकदम खुसखुशीत होईल. तर यासाठी कोणती ट्रिक वापरायची आहे आणि या कशा चकल्या बनवायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी 2 किलो बटाटे या ठिकाणी छान असे उकडून घेतलेले आहेत. अगदी सहज याची साल निघली जाते. आता खिसणीच्या साहाय्याने हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपला हा खीस आता या ठिकाणी तयार आहे. हिरवी मिरची घ्यायची आहे. तिखटाचं प्रमाण हे आपल्या मिरचीच्या तिखटानुसार ठरवून मिरच्या आपण आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत. या स्वच्छ धुवून मिक्सरमधून याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता 2 किलो बटाट्यासाठी या ठिकाणी 1 किलो शाबू हा रात्री भिजत घातला होता. तर पाहू शकता तुम्ही, असा एकदम छान असा हा भिजलेला आहे, अजिबात कठीण कुठेही राहिलेला नाही. अगदी एक बोटभर पाणी वर ठेवायचा आहे शाबूच्या. स्वच्छ धुवून हा रात्रीच भिजत घालायचा. एक 4 ते 5 तासामध्ये छान उमलला जातो. व्यवस्थित हा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून यामध्ये मोदक पात्र किंवा चाळण ठेवून हा शाबू वाफवून घ्यायचा आहे. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची ट्रिक म्हणजे शाबू जास्त वेळ पण वाफवायचा नाही, नाहीतर चिकट होईल, साशामधून पडताना आपल्याला खूप त्रास होईल. यासाठी अगदी थोडंसं अगदी मिनिटभर वाफ आणायचे आहे. याचा कलर बदलला की लगेच हा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा वाफवून घेतल्यामुळे जे आपल्या ज्या चकल्या आपण करणार आहोत ते एकदम खुसखुशीत होतात. आता हा शाबू पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे, जो आपण सर्व शिजवून घेतलेला. पाहू शकता किती ट्रान्सपरंट असा हा शाबू आपला वाफलेला आहे, पण जास्त पण वाफलायचा नाही. आता या शाबूमध्ये हा बटाटा खिसलेला मिक्स करायचा आहे. त्याचबरोबर टेस्टनुसार या ठिकाणी मीठ टाकायचं आहे आणि आपण जी हिरवी मिरची आहे ही बारीक मिक्सरला ह्याची अशी बारीक करून घेतलेली आहे ती पण यामध्ये मिक्स करायची आहे. तर हे छान असं एकजीव करून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि हे आपल्या जे चकली पाडायचा आपला जो साचा असतो याच्या साच्यात बसतील अशा पद्धतीने गोळे बनवून ठेवायचे आहेत. आता उन्हामध्ये प्लॅस्टिकचा कागद पसरून ठेवायचा आहे स्वच्छ धुवून आणि प्लॅस्टिकच्या कागदावरती या चकल्या अशा पाडायच्या आहेत. 2 दिवस उलट्या पलट्या करून छान अशा या अशा वाळल्या की पाहू शकता किती छान चकचकीत अशा या ट्रान्सपरंट दिसतात. अशा प्रकारे या वाळवून आपण वर्षभर हे ठेवून वापरू शकतो. तर आपण तेलामध्ये तळून पाहूया. तर पाहू शकता अगदी किती भरपूर प्रमाणात हा शाबू फुलला जातो आणि तोंडात टाकताच ही चकली विरघळली जाते.